तर सविस्तर पाहूया मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. तहव्वूर राणाला भारताकडे सोपवलं जाणार आहे. राणा मुंबईतील 26/11 हल्ल्यातील मास्टर माइंड आहे. राणाच्या प्रत्यार्पणाला अमेरिकन सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिलेली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरून ही मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. तहव्वूर राणाला भारताकडे सोपवलं जाणार आहे. 26/11 या हल्ल्यातील तो मास्टर माइंड आहे. राणा मुंबईतील 26/11मध्ये जो हल्ला झालेला होता त्या हल्ल्यामध्ये तो मास्टर माइंड आहे. राणाच्या प्रत्यार्पणाला अमेरिकन सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिलेली आहे. 26/11मध्ये हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये पाकिस्तानमधून अतिरेकी आले, दहशतवादी हा हल्ला झाला आणि यामध्ये मास्टर माइंड तहव्वूर राणाला अमेरिकन भारताकडे सोपवणार आहे. त्याच्या प्रत्यार्पणाला अखेर परवानगी मिळालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, आपण पाहतोय तहव्वूर राणाला भारताकडे सोपवलं जाणार आहे. 26/11 जो दहशतवादी हल्ला मुंबईवरती झाला आणि ज्याचा मास्टर माइंड राणा राहिलेला आहे, आता भारतासाठी ही किती महत्त्वाची बाब आहे?
तेजस, भारतासाठी खरं तर ही मोठी गोष्ट आहे आणि भारतीय कूटनीतीचा खरं तर हा विजय म्हणावा लागेल, कारण 26/11चा जो हल्ला झाला होता मुंबईवर, भ्याड हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये खरं तर डेव्हिड हेडली यांनी आणि तहव्वूर राणा या दोन्ही आरोपींनी जे आहे ते मुंबईमध्ये आले होते आणि 26/11च्या हल्ल्याआधी खरं तर त्यांनी मुंबईच्या ज्या ज्या ठिकाणी हल्ला होणार होता त्या ठिकाणी पाहणी केली होती आणि त्याचे व्हिडिओ फुटेज देखील काढले होते, असं खरं तर तपासामध्ये समोर आलं होतं. मात्र आपण पाहिलं तर 26/11चा हल्ला झाल्यानंतर अगदी एका वर्षानंतर तहव्वूर राणाला अमेरिकेमध्ये FBIने शिकागो या शहरातून अटक केली होती आणि त्यानंतर खरं तर त्याच्यावर अमेरिकेच्या कोर्टामध्ये खटला जो आहे तो सुरू होता. यानंतर आज जर आपण पाहिलं तर ही मोठी बातमी जी आहे ती सध्या आपल्यासमोर येते आहे. तहव्वूर राणाला अखेर भारताला सोपवण्यात येणार आहे आणि भारत आणि अमेरिकेमध्ये असलेली प्रत्यार्पण संधी जी म्हणजे आपण एक्स्ट्राऑर्डिनरी करार ज्याला आपण म्हणतो, ट्रिटी ज्याला म्हणतो, त्याच्या अंतर्गत खरं तर आता तहव्वूर राणाला जे आहे ते भारताला सोपवलं जाणार आहे. अगदीच येत्या काही महिन्यांमध्ये तहव्वूर राणा जो आहे तो भारतात येणार असल्याची माहिती देखील मिळते आहे. त्यामुळे 26/11 जे हल्ला जो घडला होता त्यामध्ये जे मृत्युमुखी पडले होते त्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तेजस,
अगदी चेतन, आपण पाहिले ISI आणि लष्कर ए तोयबाचा हा दहशतवादी आहे. ज्यावेळी 26/11मध्ये हल्ला झाला त्यावेळी अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले. पाकिस्ताननं या संपूर्ण हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. मात्र ह्या हल्ल्यामध्ये किती संघटना सहभागी होत्या हे नेमकं समोर आलेलं नव्हतं. मात्र ज्यावेळी तहव्वूर राणाचं नाव समोर आलं तेव्हा ISI आणि सोबतच लष्कर ए तोयबाचं देखील नाव समोर आलेलं होतं. तहव्वूर राणाला भारतामध्ये आणल्यानंतर अधिक खुलासे आणि 26/11च्या बाबतीतले जी कशी ह्या मास्टर माइंड हा तहव्वूर राणा होता, या सगळ्या हल्ल्यामागची जी काही माहिती आहे ती याच्याकडून अधिक घेण्यामध्ये भारताला यश येईल.
नक्कीच तेजस, आपण पाहिलं तर हा तहव्वूर राणा हा पाकिस्तान वंशाचा कॅनडातील एक व्यापारी आहे, ज्यांनी डेव्हिड हेडलीच्या सहाय्यानं मुंबईत आला आणि अनेक ठिकाणाची पाहणी रेकी त्यांनी केली होती. याच प्रकरणामध्ये खरं तर तो ISI आणि लष्कर ए तोयबाचा सक्रिय दहशतवादी असल्याचं देखील तपासामध्ये समोर आलं होतं. मात्र तो अमेरिकेत अटक झाल्याने त्याच्यावर अमेरिकेमध्ये कोर्टात ट्रायल सुरू झाली आणि संपूर्ण घटनाक्रम जर आपण पाहिला तर यामध्ये FBIच्या वतीनं खरं तर हा तपास जो आहे तो करण्यात आला होता. मात्र हा हल्ला जो आहे हा भारतात मुंबईत झाला होता, त्यामुळे मुंबई पोलिसांना त्याचा ताबा मिळू शकला नव्हता. मात्र अखेर आता आपण पाहिलं तर अमेरिका भारत या दोन्ही देशांमध्ये जे प्रत्यार्पण संधी आहे त्याच्या अंतर्गत खरं तर आता तहव्वूर राणाला भारतात आणलं जाणार आहे आणि ज्या वेळेला पोलिसांकडे हा ताबा येईल, भारतात ज्या वेळेला त्याला आणलं जाईल त्यावेळेला अजून देखील या प्रकरणामध्ये काही खुलासे होतात का ते पाहणं महत्त्वाचं आहे. नेमकं अजून किती दहशतवादी संघटना या हल्ल्यामध्ये त्यांचा सहभाग आहे, पाकिस्तानचा नेमका ॲक्टिव्ह रोल कसा आहे या हल्ल्यामध्ये, ते देखील आपल्यासमोर येण्याची शक्यता आहे.
अगदी अगदी, त्यामुळे देशासाठी ही महत्त्वाची बाब असणार आहे.
तेजस.
26/11 हल्ल्यामागे मास्टरमाइंड राणा असेल तरी मात्र ह्यामध्ये किती संघटना सहभागी होत्या याचे देखील अधिक खुलासे होण्याची मदत तहव्वूर राणा भारतामध्ये आल्यानंतर होईल. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. आणि दरम्यान देशाचा गुन्हेगार अखेर तावडीमध्ये आलेला आहे. तहव्वूर राणा याबाबतची सविस्तर तपशील आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. 26 नोव्हेंबरला 2008ला लष्कर ए तोयबाच्या 10 दहशतवाद्यांचा मुंबईवरती हल्ला करण्यात आला होता. बॉम्बस्फोटामध्ये 166 लोकांचा मृत्यू झाला. 300हून अधिक जण या हल्ल्यामध्ये जखमी झाले. पोलिसांकडून 9 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये यश आलं होतं. दोषी अजमल कसाबला पोलिसांनी अटक केली होती. 2012मध्ये कसाबला फाशी देण्यात आली. मुंबई हल्ल्याच्या 405 पानी आरोपपत्रामध्ये आरोपी म्हणून राणाच्या नावाचा उल्लेख आहे. राणा ISI आणि लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आहे. राणा हल्ल्याचा मुख्य आरोपी डेव्हिड कोलमन हेडलीला मदत करत असल्याचा आरोप देखील आहे. हल्ल्याचं ठिकाण आणि भारतामध्ये आल्यानंतर राहण्याची ठिकाणं सांगून तो मदत करत होता.
राणा आणि हेडलीवरती दहशतवादी कट रचल्याचा आरोप आहे. मुंबई हल्ल्याचा कट रचण्यामध्ये राणाचा मोठा हात असल्याचा आरोप आहे. तर तहव्वूर राणाला भारताकडे सोपवलं जाणार आहे. ही मोठी बाब भारतासाठी म्हणावी लागेल. देशाचा गुन्हेगार अखेर तावडीमध्ये आलेला आहे आणि 26/11 हल्ला कशा पद्धतीनं कट रचला गेला याबाबतचे अधिक खुलासे समोर येणार आहेत. तहव्वूर राणा यांनी ह्या सगळ्या हल्ल्यामागे तो मास्टर माइंड होता. 10 दहशतवाद्यांनी मुंबईवरती हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये 166 जणांचा मृत्यू झाला, अधिक जण जखमी झाले आणि देशाला हादरवून सोडणारा हा बॉम्बस्फोट हल्ला झाला 26/11ला. डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आंतरराष्ट्रीय अभ्यासक आहेत. सर, आपण पाहतोय भारतासाठी ही महत्त्वाची बाब आहे. तहव्वूर राणाला भारताकडे सोपवलं जाणार आहे. 26/11चा मुख्य आरोपी आणि मास्टर माइंड तहव्वूर राणाकडे आपण पाहिलेलं आहे. मात्र भारताकडे आल्यानंतर अधिक खुलासे होण्यासाठी आणि भारतासाठी ही किती महत्त्वाची बाब आहे?
नाही, निश्चित आहे. गेली जवळपास 1.5 दशकापासून आपण सातत्याने प्रयत्न करतो आहोत त्याच्या प्रत्यार्पणासाठी आणि अमेरिकेला आपण हे पण कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो आहोत की केवळ या प्रत्यार्पणातनं जी चौकशी होणार आहे त्याच्यातनं हे जे धागेदोरे आहेत हे केवळ पाकिस्तान पुरते मर्यादित राहणार नाही आहेत, तर हे अल कायदा आणि आयसिस पर्यंत जाणार आहेत. कारण आपण सातत्याने अमेरिकेला हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत की भारतामध्ये होणारे दहशतवादी हल्ले हे एक ऑर्गॅनिकली लिंक्ड आहेत पाकिस्तान स्पॉन्सर्ड टेररिझम मध्ये आणि पाकिस्तानमधल्या लष्कर ए तय्यबा किंवा जैश ए मोहम्मद सारख्या दहशतवादी संघटना आहेत या अल कायदा आणि आयसिस सारख्या आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनांशी निगडीत असल्यामुळे ही सखोल चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे याकडे केवळ 26/11चा भारतातील हल्ला एवढ्या मर्यादित स्वरूपात न बघता संपूर्ण आशिया खंडामध्ये धार्मिक मूलतत्वांमधनं जो हैदोस घातला जातो आहे त्याचं नियंत्रण करण्यासाठी ही प्रत्यार्पण आणि चौकशी महत्वाची आहे. त्यामुळे आता अमेरिकेला हे पटलेलं आहे आणि डोनाल्ड ट्रम्प हे आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर दहशतवादाला आणि त्याच्या निर्मूलनाला त्यांनी प्राथमिकता दिलेली आहे आणि त्यासाठी भारताचं सहकार्य हे त्यांना अत्यंत गरजेचं असल्यामुळे या सहकार्यातलं हे पहिलं पाऊल म्हणून या प्रत्यार्पणाकडे आपल्याला पाहता येईल.
अगदी शैलेंद्र सर, पण डोनाल्ड ट्रम्प येणं आणि त्यानंतर राणाला भारताकडे सोपवणं या घटनेकडे योगायोग पाहताय की मग ही नंतर सोपवलं जाणारच होतं असं तुमचं मत आहे?
नाही, या स्वरूपातली जी प्रक्रिया होती ही गेल्या 1.5 दशकापासून चालू आहे. या संदर्भामध्ये अनेक बॅक चॅनल टॉक जे आहेत ते चाललेले होते आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प आले आणि आता ही घोषणा झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. पण बायडन यांच्या काळामध्ये देखील या स्वरूपामध्ये चर्चा पुढे आलेल्या होत्या आणि प्रत्यार्पणाची प्रक्रिया जी आहे ती आता अंतिम टप्प्यामध्ये आली होती. ट्रम्प आले आणि त्यांनी याला पूर्ण रूप दिलं असं आपल्याला म्हणता येईल. मात्र एक बाब निश्चितपणे आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाबतीमध्ये ते दहशतवादाच्या संदर्भामध्ये अत्यंत संवेदनशील आहेत आणि त्या बाबतीमध्ये त्यांचं धोरण हे अत्यंत कडक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक पद्धतीने भारत आणि अमेरिका यांच्यातील दहशतवादाच्या निर्मूलनासंदर्भामध्ये येत्या काळामध्ये जे सहकार्य आहे त्या सहकार्याच्या दृष्टिकोनातून हे एक महत्वाचं पाऊल आहे असं आपल्याला म्हणता येईल.
अगदी धन्यवाद सर आपण केलेल्या विश्लेषणासाठी आणि ह्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.